आला नाही. आणि तीन तीन निवडणुकीत पराभूत झालेली माणसं कालच्या निवडणुकीमध्ये मला आणि आबाला पाडण्याचं काम करत होते. आम्ही साधं विचार केला की बाबा आम्ही पंढरपूरचे सुपुत्र आहोत, आम्ही काय तुमचं घोडं मारलंय की आम्हाला पराभूत करण्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करताय. समाधान झालं ते कल्याण काळेचा माझा वर्ग मित्र, बालमैत्र, हाफ चड्डीवरचा दोस्त माझा, राहायला सुद्धा पंढरपूरला शेजार शेजारी. आणि दादा पाचवी ते दहावी, त्यानंतर तो कॉलेज तिथून पाचवी ते दहावीला फुल पॅन्ट नसते, हाफ चड्डी असते. मी कल्याणराव हाफ चड्डीवर सायकलवर फिरलेली दोस्त, अशी तशी दोस्ती नाही दादा. फोन करून हात जोडून सांगितलं, कल्याणराव मी तुमचा बाल मित्र आहे, राजकारणाच्या जोडे बाजूला ठेवा आणि हुनवटी छत्रीला लावून विचारा आपल्या अंतकरणाला की वसंतदादा उभारले होते त्यावेळेला आम्ही शिवसेनेत असून सुद्धा प्रचंड मोठ्या मोठ्या मतानं आम्ही तुमच्या प्रचाराला उतरलो होतो, तुमच्या सुखदुःखात आम्ही तुम्हाला साथ दिलेली होती. ही निवडणूक आहे, आपला मित्र महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जावं अशी तुमची इच्छा नाही का? अरे नाही म्हणले राजू, तुला नक्की मदत करणार. काय केलं, राजू खरेला प्रचंड मतानं पाडा म्हणून काळे गट मैदानात उतरला. परिचारकने तर देव पाण्यात बुडवले. माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे सूतगिरणी नाही, माझ्याकडे साधी पिठाची चक्की नाही. पण दादा एक टांगेवाल्याचा मुलगा पंढरपूरच्या सतरा गावातून तब्बल दोन हजाराचं मताधिक्य हे विरोधात असताना सुद्धा या पंढरपूरच्या जनतेने, या सतरा गावातल्या जनतेने मला देऊन मला विधानसभेत पाठवण्याची संधी दिली. आणि म्हणून ही निवडणूक आम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जाण्याची संधी मिळाली. त्याबद्दल या सतरा गावामधल्या सर्व जनतेचं, मोहोळ तालुक्याचं आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या जनतेचं मी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दादा आभार मानतो. समाधान दादा, माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला आज तुम्ही पाहताय, मी तुतारीचा जरी दादा आमदार असलो तर दुपारी जेवायला एकनाथ शिंदे साहेबाकडे असतो. मी परवा रात्री अधिवेशन संपल्यानंतर साहेबांकडे पाऊण तास होतो आणि पंचेचाळीस मिनिटामध्ये मी पंढरपूरचा आमच्या मोहोळचा विकास आराखडा मंजूर केला दादा. वर्षभर शासनाच्या अडचणीत तो विकास आराखडा होता. दादा, मी आष्टीला चाळीस कोटी रुपयाचा निधी आणला. अभिजित आबांना विचारा, अजित दादांना द्यावे लागले, कारण मी तिकडून इकडं आलो होतो. चौतीस वर्ष तुमच्याकडेच होतो, तुम्हाला दादा चांगलं माहिती. आणि मग ह्या निवडणुकीमध्ये नीतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं लिहिलं होतं आणि आम्हाला, मला ना आम्हाला दोघांना बी इकडे यावं लागलं. दोघांनीही विजयाची तुतारी वाजवली. समाधान दादा, तुम्ही आता सत्तेत आहात आणि सत्तेत असताना पंढरपूरच्या राजकारणामध्ये माझी आणि आबांची तुम्हाला नेहमी साथ असेल. पण आमच्याही मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा प्रचंड साथ माझ्या पाठीशी आहे. मला कुठल्याही पद्धतीची दादा अडचण येत नाही. पंचेचाळीस मिनिटाच्या चर्चेमधून माझ्या मतदारसंघातल्या बारीक सारीक गोष्टीवरती मला शिंदे साहेब विचारत होते. आयुष्य चौतीस वर्ष त्यांच्या बरोबर काढलेली होती आणि या गोष्टीचा दादा त्यांना अभिमान होता की माझा राजू महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून आला. तो तुतारी घेऊन आला तरी बी त्यांना वाईट वाटलं नाही. म्हणले तू आला हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो बांधवांनो, नीतिमत्ता साफ असेल तर माझ्यासारखा अभिजित आबासारखा माणूस आमदार होतो. नीतिमत्तेमध्ये यांच्या खोट होती. तीनदा तीनदा पराभूत झाले. काळेंचे वडील वसंतराव पराभूत, कल्याणरावने तर साऱ्या निवडणुकीत हार पत्करली आणि पांढऱ्या पायाची माणसं मला ना आम्हाला पाडायसाठी काम करत होती. दादा, पोटनिवडणुकीला तुम्ही उभारला, मी मुंबईला आलो, पंधरा दिवस होतो, तुम्हाला भेटलो नाही, पण समाधान दादाची माझी मैत्री एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासूनची अत्यंत जिव्हाळ्याची माझ्या दादांचे संबंध. दादांच्या गावचा मी जावा आहे मंगळवेढ्याचा, त्यामुळं दादा तुम्हाला माहिती आहे की सासरवाडीचा दादा आमचा कसल्याही परिस्थितीत निवडून आलाच पाहिजे म्हणून आम्ही राजकीय जोडे बाजूला ठेवून नेहमी दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. आणि दादा, याही पुढे आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे असणार आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला साथ देतो. बाकी यांचा कार्यक्रम दादा आता आपण करेक्ट करू. अशी त्रिदेवाची जोडी मी आहे शिंदे साहेबावर अडचण, तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्हाला शिंदे साहेब फोन करून सांगतील, त्यांचं शिंदे साहेबांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे दादावरती. आणि म्हणून बांधवांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आलेल्या आहेत.